नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रानुसार देवघर, किचन, मास्टर बेडरूम, शौचालय, सेप्टिक टाकी कोणत्या दिशेला असावी त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला वास्तुशास्त्रावरती विश्वास असेल तर आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सुरुवातीला जाणून घेऊया की देवघर कोणत्या दिशेला असावे वास्तुशास्त्राप्रमाणे. मित्रांनो, पूर्व दिशा, पश्चिम दिशा, उत्तर दिशा आणि दक्षिण दिशा, ईशान्य कोन, आग्नेय कोन, वायव्य कोन आणि नैऋत्य कोन. मित्रांनो, देवघर करण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण म्हणजे देवघर बांधण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण म्हणजे ईशान्य कोनमध्ये मानले जाते. ईशान्य कोन देवघर करण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण आहे. जर तुम्हाला ईशान्य कोनमध्ये जागा नसेल तर पूर्वेच्या दिशेला सुद्धा तुम्ही देवघर करू शकता मध्यस्थानापर्यंत, पण आग्नेय कोपऱ्यामध्ये देवघर करू नका. किंवा उत्तरच्या दिशेला सुद्धा तुम्ही देवघर करू शकता मध्यस्थानापर्यंत. समजले मित्रांनो, देवघर करण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण ईशान्य कोनमध्ये मानले जाते. त्यानंतरनं किचन करण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण कोणतं आहे? किचन करण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण म्हणजे आग्नेय कोपऱ्यामध्ये तुम्ही किचन करू शकता. जर तुम्हाला आग्नेय कोपऱ्यामध्ये जागा नसेल तर वायव्य कोपऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही किचन करू शकता, पण ईशान्य कोन आणि नैऋत्य कोनमध्ये किचन कधीही करू नका. समजले मित्रांनो? त्यानंतरनं जर तुम्हाला मास्टर बेडरूम बांधायचा असेल तर मास्टर बेडरूम बांधण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण दक्षिण दिशा तुम्ही मास्टर बेडरूम बांधू शकता. दक्षिण दिशेच्या मध्यस्थानी किंवा या नैऋत्य कोपऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही मास्टर बेडरूम करू शकता. पण नैऋत्य कोपऱ्यामध्ये मास्टर बेडरूम करण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण मानले जाते. पश्चिमेला सुद्धा करू शकता, वायव्य कोपऱ्यामध्ये सुद्धा मास्टर बेडरूम करू शकता, पण सर्वात बेस्ट ठिकाण मास्टर बेडरूम करण्यासाठी नैऋत्य कोनमध्ये मानले जाते. समजले मित्रांनो? त्यानंतरनं तुम्हाला जर शौचालय बांधायचं असेल तर शौचालय बांधण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण वायव्येच्या कोपऱ्यामध्ये मानले जाते. जर वायव्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला जागा नसेल शौचालय बांधण्यासाठी तर पश्चिमेच्या मध्यस्थानापर्यंत बांधू शकता किंवा दक्षिणच्या मध्यस्थानी तुम्ही शौचालय बांधू शकता, पण वायव्य कोपऱ्यामध्ये शौचालय बांधण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण आहे.
त्यानंतर जर तुम्हाला सेप्टिक टाकी बांधायची असेल तर सेप्टिक टाकी बांधण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण वायव्य कोपऱ्यामध्ये मानले जाते. फक्त आग्नेय कोपऱ्यामध्ये, दक्षिणमध्ये किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये सेप्टिक टाकी किंवा शौचालयाचं बांधकाम कधीही करू नका. शौचालय तुम्ही दक्षिणच्या या मध्यस्थानापर्यंत करू शकता, पण आग्नेय कोपऱ्यामध्ये आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये शौचालयाची टाकी म्हणजे सेप्टिक टाकी किंवा शौचालयाचं बांधकाम कधीही करू नका. सेप्टिक टाकी बांधण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण वायव्य कोपऱ्यामध्ये मानले जाते. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.